पंढरपूर शहरातील नामांकित लाईफलाईन सुपर स्पेशालिटी या हॉस्पिटलमध्ये विविध वैद्यकीय सुविधा उपलब्ध असून सर्व प्रकारच्या रोगावरील निदान व चाचण्या केल्या जातात. वैद्यकीय क्षेत्रातील विविध सेवा, रोग उपचार, निदान या सेवा डॉक्टर देशमुख सर्वसामान्य जनतेला उपलब्ध करून देत आहेत. यामध्ये आज अत्याधुनिक नेत्रसेवा विभागाचं उद्घाटन सौ शुभांगी व रमेश देशमुख यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. शिक्षण पूर्ण केल्यानंतर मी कोणत्याही मोठ्या शहरात काम करू शकलो असतो, परंतु आपल्या पंढरपूर शहरामध्ये नेत्ररोगाच्या उपचार पद्धतीमध्ये आधुनिक य- पद्धतीची वैद्यकीय उपचार यंत्रणा वापरायचं ठरवले आणि आपल्या ग्रामीण भागातील लोकांची सेवा करायचं ठरवले, असं डॉक्टर विश्वजित देशमुख यांनी आपल्या मनोगतात सांगितले. या कार्यक्रमास माजी आमदार प्रशांतराव परिचारक, सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू पाटील, जयसिंग नाना देशमुख, वसंत नाना देशमुख, सौ श्री संजय देशमुख, डॉक्टर वायकुळे व इतर मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी शार्दूल देशमुख. दोन हजार अठरापासून लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून आपण सगळ्या पेशंटना अविरतपणे सुविधा देतो आहे. महात्मा फुले आरोग्य योजना, बांधकाम कामगार योजना किंवा इतर इन्शुरन्स यामार्फत आपण सगळ्या पेशंटना सेवा देतो. पंढरपुरात पहिल्यांदाच न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी यासारखे डिपार्टमेंट्स लाईफलाईन हॉस्पिटलच्या माध्यमातून चालू करण्यात आले. पेशंटला पंढरपूरपासून सोलापूरला किंवा पुण्याला जाण्यासाठी जो वेळ होता की ज्यामध्ये पेशंट तब्येत खराब होत होती, पेशंटचे मृत्यू होत होते, ते आपण या हॉस्पिटल माध्यमातून टाळले. बाकी सध्या हॉस्पिटलमध्ये न्यूरोसर्जरी, कार्डिओलॉजी, मेडिसिन आणि इतर स्किनचे डॉक्टर्स, बाकी सर्व ट्रीटमेंट ऑलरेडी चालू आहेत. पण डोळ्याचे बरेच पेशंट येऊन चालू करा, आम्हाला डोळे दाखवायचे आहेत, अडचण येते आहे म्हणून मागे होते. आणि त्यामध्ये बरोबर विश्वजित त्याच काळी आपल्या हॉस्पिटलमध्ये आला आणि त्याची पंढरपूरमधील पेशंटना सेवा देण्याची इच्छा होती. त्याने कॉर्निया ट्रान्सप्लांट आणि या गोष्टीमध्ये सुपर स्पेशालिटी केली आहे की जी पंढरपूरमध्ये अजून कोणी असे डॉक्टर नाही आहेत. मग आपल्या लोकांना सेवा द्यायची आहे म्हणून त्यांनी लाईफलाईन निवडलं, म्हणून मी विश्वजितचे पहिल्यांदा आभार मानतो. त्यांनी ओ टी वगैरे त्यांनी जसे सांगितलं, ऑपरेशन थिएटर त्यांनी जे मशीन सांगितले या सगळ्या मशीन्स वगैरे घेण्यात घेण्यात आल्यात. तो आता रुजू झाला आहे, तो प्रॅक्टिस चालू करेल. तरी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य करावं आणि गरज असेल त्या लोकांना पाठवून द्यावं ही विनंती.
तर मी आपल्या इथलाच कासेगावचा आहे आणि आपल्या भागामध्ये लोकांना सेवा देण्यासाठी परत आलो आहे. तसं माझं शिक्षण सगळं बाहेर झालं, म्हणजे एम बी बी एस मुंबईला झालं, खाली मदुराई चेन्नईमध्ये जे भारतातलं मोठं हॉस्पिटल आहे अरविंद I hospital, तिथं आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण झालं. आणि त्यानंतर जगप्रसिद्ध L V Prasad eye hospital Hyderabad, म्हणजे जगातलं एक नंबरचं डोळ्याचं हॉस्पिटल जे आहे तिथं आपण कॉर्नियाचं म्हणजे डोळा बदलायचं, म्हणजे डोळ्याचं प्रत्यारोपण करायचं, हे पुढचं शिक्षण आपण घेऊन आलो आहे. मग हे इतकं मोठं शिकून मग आपण शहरात जायचं, लोकांना वाटतं की शहरात गेलं पाहिजे, शहरात सेवा दिली पाहिजे, म्हणजे शहरामध्ये असं कम्फर्टेब कम्फर्ट झोन बनतो लोकांचा आणि नव्या पिढीचा पण. मग हे आपल्या आईवडिलांचं होतं की हे आपण सगळं कशासाठी केलं, हे कशासाठी केलं तर आपल्या लोकांना सेवा दिली पाहिजे. जे आपले हा पंढरपूर आणि ग्रामीण भाग आहे बाजूचा, त्या लोकांसाठी आपण ह्याचा आपण उपयोग केला पाहिजे. मग त्यासाठी इथं लाईफलाईन हॉस्पिटलमध्ये डॉक्टर संजय देशमुख आणि डॉक्टर मंजुषा देशमुख यांच्या मदतीने आपण इथं लाईफलाईनमध्ये सुपर स्पेशालिटी नेत्रसेवा हे आपण चालू करत आहोत. म्हणजे आपल्या पेशंटला बाहेर जाण्याची गरज नाही पडणार. म्हणजे काही लोकं इथले सांगलीला किंवा हैदराबाद, पुणे इकडे जाऊन ऑपरेशन वगैरे करतात, तिकडे ओपिनियन घेऊन येतात. मग जे सेवा आता आपल्याकडे इथे लाईफलाईनमध्ये आहे, बाहेर जायची काय गरज भासणार नाही. तर आपण आपल्या लाईफलाईनमध्ये अत्याधुनिक मोतीबिंदू शस्त्रक्रिया, त्यासोबतच किचकट जे डोळ्याचं बुबुळाचं प्रत्यारोपण सर्जरी हे आपण करणार आहोत. आणि त्याशिवाय जे मागचा पडदा, रेटिना किंवा काचबिंदूचे निदान व उपचार किंवा लहान मुलांचा तिरळेपणाचा उपचार, हे सगळं आपण माफक दरामध्ये इथं आपल्या पंढरपूर वासियांसाठी आपण चालू करत आहोत. म्हणजे डोळ्यामध्ये डोळा तसं पाहायला गेले एक खूप कॉम्प्लिकेटेड पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये आपण लेझरची शस्त्रक्रिया म्हणजे जे आपण जे मोतीबिंदू मोतीबिंदू शस्त्रक्रिया म्हणतो, हे एक दोन मिलीमीटर छेद करून हे लेझरने आपण मोतीबिंदू काढतो आणि ह्याच दोन मिलीमीटर छेदामधूनच आपण डोळ्यामध्ये लेन्स टाकतो. म्हणजे आपला डोळा जसा आहे तसाच राहतो, फक्त आपल्याला दुसऱ्या दिवशी एकदम शंभर टक्के दृष्टी येते.
लाईफलाईनचं नावच सुपर स्पेशालिटी आहे. कुणाशी स्पर्धा न करता जे ह्या भागात नाही आहे ते द्यायचं ध्येय आहे आमचं. म्हणूनच आम्ही आधी इथे पहिला कार्डिओलॉजिस्ट, आत्ता एकमेव न्यूरोसर्जन आणि आपले जॉईंट ट्रान्सप्लांट सर्जन, सगळ्या प्रकारचे डॉक्टर्स आणले. डर्मॅटॉलॉजिस्ट आणला. डर्मॅटॉलॉजिस्ट जो आपला ओबेसिटी कमी करतो, मशीन्स लावून फॅट जळालं जातं. पुन्हा क्रिटिकल ऑप्स मी स्वतः बघते. जे पेशंट वीस वीस पंचवीस पंचवीस हॉस्पिटलला घेतले जात नाही ते पेशंट एक मेंदूचा रक्तस्राव असतो, मेंदूचा डॉक्टर बघतो, हार्ट प्रॉब्लेम असतो, हार्टचा डॉक्टर असतो आणि इकडं मी सीझर करते. आणि अशा एक पेशंट नव्वद टक्के भाजले, ऐंशी टक्के भाजलेला पेशंटसुद्धा इथं बरा केला जातो. अशा हॉस्पिटलमध्ये सगळ्या सुपर स्पेशालिटी सुविधा असताना एक लक्षात आलं, डोळ्याच्या पेशंटसाठी थोडंसं पंढरपूर कमी पडतं आहे.
पंढरपूरचे पेशंट सोलापूरला जाणं, हैदराबादला जाणं, पुण्याला जाणं हे संख्या जास्त आहे आणि ते बऱ्यापैकी वृद्ध पेशंट असतात. मग त्या पेशंटनी माझ्याकडे मागणी केली होती, मग म्हणूनच मग आम्ही शोधात होतो तेव्हा आम्हाला हा हिरा गवसला आणि आप आणि सरांनी पण आनंदाने खेडेगावात राहायला परवा हो म्हणाले आणि याबद्दल मी त्यांची आभारी आहे आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद मॅडम. म्हणजे त्याचा बाहेर ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट म्हणजे त्याला डोक्याला मार लागलेला, आतमध्ये मेंदूला मार लागलेला, हे झबडा वगैरे सगळा फुटलेला आणि त्याचा डोळा पण फाटलेला आणि डोळ्याच्या वरती खाली सगळं फाटलेलं.
हां.
मग हे पेशंट अगोदर आपण इथं ॲडमिट झाल्यानंतर आता जसं पाहायला गेलं तर ह्या पेशंटची ट्रीटमेंट आपल्याकडे होणार नाही हे असं एक प्रकारचं हे होतं, स्थिती होती. मग पण आपल्याकडे कसं न्यूरोसर्जन आहेत, मॅक्झिलोफेशियल सर्जन आहेत, डोळ्याचा डॉक्टर मी आहे इथे. मग त्या पेशंटला आपण दुसऱ्या दिवशी लगेचच, म्हणजे तो एकदम क्रिटिकल पेशंट होता, आपण त्यांना ऑपरेशनला घेतलं. आपल्याकडे ॲडव्हान्स्ड ॲनेस्थेसिस्ट पण आहेत, इंटेन्सिव्हिस्ट पण आहेत. मग त्यांच्या सहकार्याने ह्या तिघांनी ही शस्त्रक्रिया मिळून केली. ब्रेनची शस्त्रक्रिया होती, डोळ्याची होती आणि त्या झबडा पण फुटलेला होता. मग या हे उदाहरण म्हणजे लाईफलाईन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. म्हणजे या छ- एका छताखाली आपल्याकडे सगळी ट्री- सगळे डॉक्टर आहेत, सगळ्या स्पेशालिस्ट डॉक्टर आहेत, जेणेकरून पेशंटला बाहेर जाण्याची आणि इकडे तिकडे फिरण्याची गरज नाही पडणार.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.